नमस्कार, आपलं धुळे न्यूज बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पाहू आजचे बातमीपत्र. स्वर्गीय दिलीप तात्या जगताप प्रतिष्ठानतर्फे दिनांक एक मे दोन हजार बावीस रोजी भव्य कुस्त्यांची दंगल बहुउद्देशीय तालीम संघाचे अध्यक्ष प्रथम महापौर भगवान बापूजी करंकाळ यांच्या अध्यक्षतेखाली भव्य काटा कुस्तींची दंगल भरणार आहे. दोन हजार पाच नंतर धुळे शहरात चांगल्या मोठ्या पैलवानांची भव्य कुस्त्या पाहायला मिळणार आहे. या कुस्त्यांचे आयोजक राहुल जगताप, केतन जगताप, राकेश जगताप, दिनेश जगताप या चारही भाऊंनी कुस्ती दंगलीचे आयोजन केले आहे. या कुस्त्या दंगलीची संकल्पना भगवान बापूजी करंकाळ यांची आहे. नियोजनमध्ये मुरलीधर पैलवान, वसंत आरळ पैलवान, मुन्नाभाई पठाण, माजी सरपंच भटू आप्पा चौधरी, शरद पाटील, सुनील तात्या आदी. तसेच मोठी कुस्तीचे पैलवान सिकंदर शेख कोल्हापूर, छत्रपती शाहू महाराज या तालमीतील पैलवान यांच्या विरुद्ध गणेश जगताप पैलवान, आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल काका पवार या दोघं मोठ्या पैलवानांची झडप कुस्ती मोफत पाहायला मिळणार आहे. तसेच धुळे जिल्ह्यातील पैलवानांसाठी चार पैलवान यांच्याशी लढत द्यायची असेल तर मुरलीधर पैलवान यांच्याशी संपर्क साधावा. कलीम मुलांनी शहाण्णव किलो, इंद्रजित मुळे नव्वद किलो, सूरज मगर ब्याण्णव किलो आणि महेश थेटे साठ किलो. चार गटातील पैलवानांस पैलवानांशी आपण चार पैलवान लढू शकतात. तीन ते चार दिवसात कळवावे. हँडबिल छापण्यासाठी लवकर कळवावे, असे तालीम संघ अध्यक्ष प्रथम महापौर भगवान बापूजी यांनी पत्रकार परिषदेच्या वेळी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. या पत्रकार परिषदेच्या वेळी भगवान बापूजी, संजूबाबा शर्मा, केतन जगताप, राहुल जगताप, बापू चौधरी, भटू बापू चौधरी, मुरलीधर पैलवान आदी उपस्थित होते.
बहुउद्देशीय राष्ट्रीय तालीम संघाच्या माध्यमातून धुळ्यातले दानवीर स्वर्गीय माजी नगराध्यक्ष दिलीप ताते जगताप यांच्या स्मरणार्थ भव्य खुली स्पर्धा ओपन दंगलचं आयोजन आम्ही केलेलं आहे या संस्थेच्या माध्यमातून. आयोजक आहेत ते श्री राहुल सेठ दिलीप ताते जगताप, श्री केतन भाऊ दिलीप ताते जगताप, श्री डॉक्टर राकेश जगताप आणि श्री दिनेश सेठ जगताप हे चार चौघ भाऊ आयोजक आहे आणि याची संकल्पना आणि पूर्तीसाठी आम्ही सगळे झटणार. ही संकल्पना भगवान करंकाळ यांची आहे आणि नियोजनमध्ये मुरलीधर पैलवान, वसंत आरा पैलवान, मुन्नाभाई पठाण, सरपंच आपले भटू भटू आप्पा, शरद पाटील, सुनील तात्या आणि अनेक मान्यवर आणि अनेक वस्तादांना मी जोडणार आहे याच्यामध्ये. तर ही मोठी कुस्ती जी आहे ही सिकंदर शेख पैलवान ही एक नंबरची कुस्ती आहे कोल्हापूर.
छत्रपती शाहू महाराज गंगावेश या तालमीतला पैलवान येतो आणि त्याच्या समोर जी बांधलेली कुस्ती आम्ही गणेश जगताप हे आंतरराष्ट्रीय कुस्ती क्रीडा संकुल काका पवारांचं हा पैलवान त्यांच्याशी झडप घालणार आहे. ते चार पैलवानांची नावं माझ्याकडे आलेले आहे. धुळे जिल्ह्यातल्या तुमच्या माध्यमातून माझा आवाज जिथे जिथे जाईल ते चार पैलवान धुळे जिल्ह्यातल्या त्यांना मी आवाहन करतो की या चार पैलवानांसाठी कुस्ती खेळण्यासाठी तुम्ही पुढे यावं आणि मुरलीधर पैलवान यांच्याशी संपर्क साधावा मनोहर टाकीकडे. कलीम मुलानी शहाण्णव किलो, इंद्रजित मुळे नव्वद किलो, सूरज मगर ब्याण्णव किलो आणि महेश थिटे साठ किलो. हे चार कोल्हापूरचे पैलवान आहे. हे सिकंदर शेख बरोबरच येणार आहे. आपल्या धुळ्यातले काही मातब्बर कसलेले पैलवान असतील, अष्टपैलू कुस्तीगीर असतील, चाणक्य कुस्तीगीर असतील, त्यांनी या पैलवानांचं आव्हान स्वीकारावं आणि यांच्यासाठी झडप लढावी अशी विनंती मी आपल्या माध्यमातून करतो. धन्यवाद.
पण मन खूप भरून आलं की आज जे बापूजींचं नातं आमच्या वडिलांशी होतं, तात्यांचं, ते एक अर्थाने असं वाटतं आज आम्हाला की बापूजींच्या या कार्यामुळे तात्यांना खरी श्रद्धांजली अर्पण केली असं वाटतंय. बापूजी आज जे कार्य करतायत त्याच्या बाबतीत आम्ही कुठेही शंका नाही आम्हाला. आणि तात्यांचे त्यांचं जे नातं होतं ते माणूस पुत्रच म्हणायला पाहिजे, कारण की कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात बापूजी जर करायची असेल तर तात्यांना एक शब्द विचारून घ्यायचे, तात्यासाहेब असं असं आहे. असं आम्हाला कधी जाणवलं नाही की तात्यांनी कुठलं अंतर दिलं की कुठल्या गोष्टीला दुरावा दिला, असं कधी आम्हाला वाटलं नाही. आणि खरी गोष्ट एक अजून एक सांगायची अर्थ, धुळ्यामध्ये रती मारुती पुष्कळ असेल, आम जगताप परिवार बुडाला असा हा विषय नाही, तुमचा सन्मान आहे, तुम्ही मला मान दिला. खूप रती मारुती धुळ्यात आहे, पण याला पण योग लागतं आणि कोण करू शकतं याचा पण विश्वास लागतो. आणि तो विश्वास बापूजींनी जगताप परिवार दाखवला, त्याच्यामुळे आम्हाला अगदी आनंद झालाय. आणि मुरलीधर लोकरे माझे जवळजवळ चाळीस वर्षापासून संबंध आहे आमच्या परिवाराशी, आणि त्यांचे पण साथ बापूजींना भेटली, त्याच्यामुळे खूप जास्त आनंद झाला. बापूजींनी विनाचे विलंब न लावता विलंब जशी माझी मीटिंग केली, बापूजी म्हणे मी लगेच निघालोय. सेकंड डे मला फोन आला, राहुल म्हणे आमचं सगळं बुकिंग झालं आहे, या अशी तारीख हे नक्की केली. इतकं म्हणजे जे नियोजन बाबू बोलले, आता नियोजनापेक्षा पलीकडे काम बापूजींचं आहे, त्याच्यामुळे आणि थोडक्यात जे बोलले पलनाबद्दल धुळ्यामध्ये परिस्थिती खरोखर तशीच आहे. सहा महिने वर्षभर आपण जाऊन येतो, तिकडून आलो का सगळी छाती आपण दाखवतो, पण कुठलंही कार्य नाही, कुठलंही काही नाही. आणि इतकं जे बापूजी बोलले तिकडच्या पलनाबद्दल, ज्या मावळ स्वभाव एका शब्दामध्ये ऐकणं, बघणं, बोलणं, हे विचार आपले धुळेकर आणि आपले इकडचे पलवान लोकांनी घेतले पाहिजे अशी आमची इच्छा आहे. आणि या कार्यक्रमाला बघून बाकीचेही कार्यक्रम सगळे कसे चांगले होते हे जगताप परिवार आम्ही निश्चित यापुढे
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.